आताच आम्ही ओबीसी एल्गार सभेतून आलेलो आहोत आणि आता ही मॅक्सी लागलेली आहे. आता आम्हाला बस स्टॉपवर जायचं आहे. दादा, कुठे चालली मॅक्सी तुमची?
बसस्टॉपवर चाललेली आहे.
अच्छा, हे सभेतून आले का तुम्ही?
अं, सभेचे सभेतूनच आलेलो आहो.
अच्छा, बरोबर. आम्हाला पण बस स्टॉपवर घेऊन चालाल ना?
बिलकुल बिलकुल सर, तुम्हाला नेतो.
किती किती पैसे घ्याल बस स्टॉपचे?
वीस रुपये सवारी आहे फक्त.
अच्छा, वीस रुपये सवारी.
हा, वीस.
हा, आणखी आपल्यासोबत हे आंदोलनातून आलेले लोक सुद्धा. आता बसू आपण. अ, या इकडे तुम्ही, आम्ही बसतो आणि आपण चालूया मग आंदोलनावाल्यांच्या सोबतही बोलू, स्पष्ट करू. अ, आताच हे जे ओबीसी महामेळावा एल्गार सभा झाली आणि हे काकाजी सुद्धा त्या सभेतूनच आले. आता आम्ही हे आमच्या गावाकडे निघालेलो आहोत. काका, कुठून आले आहे तुम्ही?
गोंडपिपरीमधून आलो, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये गोंडपिपरी तालुका आहे. त्या गोंड हो हो हो
अच्छा, तुम्ही चंद्रपूर जिल्ह्यावरून आले का? अरे वा वा वा. कशी झाली सभा आजची?
सभा तसे चांगली झाली, परंतु पाहिजे त्या प्रमाणात प्रेक्षक उपस्थित नव्हता.
किती लोक असतील तुमच्या अंदाजाने?
अंदाजे माझ्या हिशोबाने पाच सहाशे लोक असतील याच्या हो फक्त.
फक्त नेते किती होते?
नेते पंधरा सोळा होते.
कोण कोण होतं माहित आहे का?
हो जी, शेडगेजी होते, खासदार साहेब होते, तडसजी, पंकज भोयरजी होते, पुन्हा तुमचे ते अन्सारीजी होते, मोठे मोठे नेते होते, जीवतोडे होते, तायवाडे, मुंडेजी होते.
हा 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 मोठे मोठे नेते होते. हम्म हम्म. नक्कीच <clears throat> सभेमध्ये जेवढा ओबीसी समाजाचा रिस्पॉन्स भेटायला पाहिजे होता तेवढा भेटला नाही आहे. अनेक खुर्च्या खालीच होत्या.
बरोबर आहे.
तुम्हाला काय वाटतं, का बरं खुर्च्या खाली राहिल्या असेल?
मला असं वाटते की इथं जे आमदार आणि खासदार आहेत हे एका पक्षाचे आहेत.
हम्म अच्छा.
कदाचित पक्षाकडून त्यांना संदेश आलेला असेल की हा ओबीसीच्या मेळाव्यामध्ये आपण जाऊ नका, अशा पद्धतीचं त्यांना सूचना दिल्या असतील, म्हणून मला असं वाटते बा इथं एवढी कमी गर्दी होती.
हम्म हा हम्म
हो, एखाद्या तालुक्यामध्ये जर कार्यक्रम घेतला, एखाद्या खेड्यामध्ये कार्यक्रम घेतला, हजारो लोक जमा होतात.
हा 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 हम्म
आणि एवढा जिल्हा लेवलला काम कार्यक्रम, आणि तेही ओबीसीचा, आणि ओबीसीचे पंधरा ते वीस नेते आलेले, आणि या ठिकाणी जर पाचशेची गर्दी होत असेल तर काय म्हणावं. एक तर त्यांनी प्रचार प्रसार केला नसेल, किंवा होऊ शकते की त्यांनी आपलं एक वरिष्ठाकडून दबाव आल्यामुळं त्यांनी जाणून बुजून प्रेक्षकांना येऊ दिलं.
हम्म हम्म म्हणजे बिलकुल जाणून बुजून प्रेक्षकांना येऊ दिलं नाही असा तुमचा अंदाज आहे?
मला तर तसंच वाटते.
काय म्हणजे जाणून बुजून कोणाला सांगितलं असेल? कारण इथे खासदार जे आहे ते रामदास तडस जे आहे बीजेपीचे खासदार आहेत, आमदारी जवळपास तीन चार बीजेपीचेच आहे.
हो,
म्हणजे काय असं वाटतं का काही बीजेपीचा षडयंत्र होता वरून?
होऊ शकते ना.
हम्म
त्यांना माहित आहे की ओबीसी हा जर जागृत झाला <coughs> ओबीसीला सगळं काही जर समजलं तर शेवटी या देशामध्ये ओबीसीची सत्ता येऊ शकते.
चांगला. हम्म. बरं, नेमके नेमके काय मागणी काय होती या समजा आज जी सभा घेतली छगन भुजबळांनी आणि छगन भुजबळच आले नाही?
आम्हाला आता त्यांचं कारण दिलं बाबा त्याची तब्येत बरोबर नाही म्हणून, नेमकं काय आम्हालाही काही माहित नाही. जे सांगितलं तेच आम्ही सांगतो की बा त्यांची प्रकृती बरोबर नव्हती म्हणून ते आले नाही.
जसं तिथून सांगितलं गेलं स्टेजवरून का बाबा त्यांची प्रकृती ठीक नाही आहे, तेव्हा लोक उठायला लागले, म्हणजे छगन भुजबळांना ऐकण्यासाठी लोक आले होते.
बरोबर, शंभर टक्के बरोबर, त्यांना ऐकण्यासाठी लोक आले होते, परंतु तेच नसल्यामुळे लोक उठायला.
हम्म. तुमची पण मग निराशा झाली काय भुजबळ साहेबांना ऐकण्यास मिळालं नाही?
बरोबर, आम्ही अडीचशे किलोमीटरहून या ठिकाणी आलो त्यांचं ऐकायसाठी आणि तेच ऐकायला मिळालं तर नाराजी तर होणारच.
काय मागणी काय होती मग?
मागणी अशी होती की बा सरसकट कुणब्याला आरक्षण देण्यात यावं, आपले सरसकट कुणब्यामधून मराठ्यांना आरक्षण देऊ नये अशा पद्धतीची मागणी होती.
हम्म. म्हणजे मराठ्यांना. हा
आणि जातनिहाय जनगणना करावी, म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी होईल.
हा हा
कारण या देशात असणारा अठरा पगड जातीचा समाज, या समाजाला जे प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे ते प्रतिनिधित्व अजून मिळालेलं नाही.
हम्म, हम्म.
एकोणीसशे एकतीस ला इंग्रजांनी जनगणना केली, परंतु देश स्वतंत्र होऊनही काँग्रेस बीजेपीनं सत्ता गाजून अजूनपर्यंत त्यांनी जातनिहाय जनगणना केली नाही.
हम्म. हम्म. दादा आणखी आणखी हे आपल्या एक बाहेर बाहेरूनच आलेले आहे आणि त्यांच्यासोबत सुद्धा आपण जाणून घेऊया. तसाच फिरवायचा कॅमेरा, पॉज नाही करायचा. पॉज केला काय? हा, काय तुम्ही कुठून आले आहेत?
आम्ही चंद्रपूर जिल्ह्यात गोंडपिपरीमधून आलेलो होतो आम्ही.
अच्छा, हा हा, बरं बरं. हा, काय सांगाल तुम्ही?
आम्हाला हे सांगायचं आहे का देशा जगात देशात का जगात संविधान आहे, संविधानाला हक्क हा मिळालाच पाहिजे. आमचा ओबीसी समाज हा या देशामध्ये बावन्न टक्के म्हणजे स्वातंत्र्याच्या अगोदर मोदी जनगणना झाली तेव्हा बावन्न टक्के होता, आता तर जास्त जास्त आहे लोकसंख्या. आणि हा आपला समाज ओबीसी शेतकरी कष्टकरी हा समाज आहे. समाजाला समाज थोडा वेळ लागेल, सबर का फल मिठा होत आहे, पण आजच्या सभेमध्ये जरी लोकसंख्या जरी कमी असली तरी समाजावर अन्याय होणार नाही होणार नाही. निसर्गाचा नियम आहे परिवर्तन, समाज परिवर्तन होणारच आहे, एक दिवस सत्याचं सत्य होणार आहे. आणि दोन हजार चोवीस ला माझ्या या देशातील लोकसंख्या सत्याचं सत्य हे करून दाखवून देणार आहे, हे मला बिलकुल शाश्वत आहे.
पण या ठिकाणी संख्या कमी होती.
संख्या कमी झाली म्हणून याचा अर्थ असा नाही का न्याय न्याय मिळणार नाही, न्याय मिळणार आहे. तो संख्या कमी होती, कष्टकरी समाज आला नसेल किंवा या इथल्या पुढाऱ्यांनी जनजागृती केली नसेल.
निश्चितच इथल्या पुढाऱ्यांनी जे आहे जनजागृती केली नसेल म्हणूनच जे आहे आजची ओबीसी एल्गार मेळाव्याला लोकांची गर्दी झाली नाही. ओबीसी बांधवांनी या मेळाव्याकडे पाठ फिरवलेली आहे.
काका, तुम्ही एक सांगा, मनोज जरांगे पाटील जेव्हा तिकडे सभा घेतात लाखोच्या संख्येने तो समाज त्यांच्या मागे उभा राहतो, पण मात्र आज वर्धेमध्ये जी सभा झाली इथला वर्धेचा जो ओबीसी बांधव आहे तो नेत्यांच्या पाठीमागे उभे ना उभा नाही आहे, नेमकं काय कारण असेल?
गोष्ट अशी आहे, मराठा समाज हा आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे, म्हणून तर जरांगेच्या सभेला पस्तीस पस्तीस जेसीबीनं फुलं उधळतात.
हा हा हा
एवढा पैसा त्यांच्याकडे येतो कुठून हो?
अच्छा,
म्हणजेच महत्वाचा असं आहे, जरांगेला नॉमिनल उभं केलं आणि त्याच्या पाठीमागे मराठ्यांचे जे मोठे लोक आहे, पैसेवाले लोक आहे, ते रसद पुरवतात. आणि जेणेकरून जर ओ राजकीय आरक्षण ओबीसी मधून जर मिळालं तर आमच्या लोकांना पंचायत समिती, जिल्हा परिषद, खासदारकी, आमदारकी सगळ्याच ठिकाणी आम्हाला जसं आजपर्यंत जसं निवडून तसं निवडून येता येईल आणि जिल्हा परिषदचे अध्यक्ष सगळ्याच ठिकाणी आपल्याला होता येईल. या मूळ भावनेतून त्या श्रीमंत लोकांनी जरांगेजीला समोर केलं आणि त्याच्या पाठीमागून त्याला रसद पुरवून त्याचा उदो उदो करून हा मोठमोठ्या सभा, गाड्या घोड्या पाठवून सगळं त्या ठिकाणी केलं जातं.
पण तुम्हाला वाटत नाही की की मराठा समाजामध्ये सुद्धा गरीब समाज आहे आणि त्या गरीब समाजाचं कुठेतरी म्हणजे आरक्षण मिळून त्याच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, नोकऱ्याचा प्रश्न आहे, हा सुटाव असं तुम्हाला नाही वाटत का? त्यांचा सुद्धा त्यांना सुद्धा आरक्षण मिळावं नाही का?
आरक्षण प्रत्येकाला मिळालं पाहिजे. म्हणून आमची तर पक्की मागणी आहे की या देशामध्ये शंभर टक्के आरक्षण दिलं पाहिजे. जे संविधानामध्ये O B C, S C, S T आणि ओपन या सर्वांची तुम्ही जनगणना करा आणि त्या त्या प्रमाणात प्रवर्गानुसार ओबीसी मध्ये किती जातीचे लोक आहे, एस सी मध्ये किती आहे, एस टी मध्ये किती आहे आणि ओपन मध्ये किती आहे, सर्वांना त्यांच्या हक्काची भागीदारी द्यावं असं मला वाटते. कारण ह्या देशामधले जे सत्ताधारी आहेत ते आमचे वडील आहे, आमचे मायबाप आहेत आणि त्या मायबापांनी आम्हाला सगळ्याला समान वागवावं ही आमची आंतरिक इच्छा आहे. म्हणून कुणाला वरती अन्याय होणे त्या त्या करावं आणि गरीबाला द्यावं असं जर वाटत असेल तर तसं ओबीसीला नॉन क्रिमिनल आहे. सगळ्या प्रवर्गानुसार जातनिहाय जनगणना करावी आणि सगळ्याला आठ लाखाची अट द्यावी, म्हणजे जेणेकरून गरीब वर्ग हा समोर जाईल आणि समोर गेला तो समोरच राहील आणि सर्वांना न्याय मिळेल, अशी माझी माफक या राजकर्त्याकडून विनंती आहे.
नक्की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची शपथ घेऊन म्हटलं आहे की मराठ्यांना आरक्षण देऊन, तुम्हाला काय वाटते, शपथ घेऊन आरक्षण देऊ शकतील की भारतीय संविधान घटनेनुसार आरक्षण देतील?
एकदम चूक. त्यांना घटनेनंच त्यांना आरक्षण मिळू शकते, त्यांच्या शक्तीनं नाही. अहो शपथ ही लोकांना दाखवण्यासाठी आहे, शक्तीनुसार कसं काय मिळेल? शक्तीनं चालते का? अहो जेव्हा तुम्ही हे घेताना आपल्या मंत्रिपदाची शपथ घेताना मी संविधानाचं रक्षण करेल असं एकीकडे बोलता आणि तुम्ही दुसरीकडे त्या पद्धतीने शपथ घेऊन सांगता, हे एकदम खोटं आहे आणि चूक आहे. मला त्यांना विनंती करायची आहे मुख्यमंत्री साहेबांना, तुम्ही मुख्यमंत्री या महाराष्ट्राचे आणि मराठ्यांचे नाही, महाराष्ट्राचे आहे. तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असल्यामुळं सर्वांना कसा न्याय सारखा मिळेल आणि गरीबाला मिळायचा आहे त्याला आपल्याला देताच येते ना. तुम्ही जे नॉन क्रिमिनलची अट लावून टाका आणि सगळ्या प्रवर्गाला समान न्याय द्या.
आरक्षण आरक्षणाचा मुद्दा कोण सोडू शकते?
लोकसंख्येच्या
राज्य सरकार सोडू शकते की केंद्र सरकार?
केंद्र सरकार केंद्र सरकार राज्य सरकार फक्त राज्यापुरता करेल आणि ठरलेल्या गोष्टी काही करू शकते, परंतु सर्व काही जर द्यायचं असेल तर हे केंद्र सरकार ठरवू शकते.
हम्म.
केंद्रामध्ये सत्ता आहे आणि राज्यातही सत्ता आहे. म्हणून माझी या मुख्यमंत्री साहेबांना, फडणवीस साहेबांना आणि पवार साहेबांना, अजित पवार साहेबांना माझी विनंती आहे, त्यांनी ज्याप्रमाणे बिहारला जनगणना झाली त्या पद्धतीप्रमाणे महाराष्ट्रातही जनगणना करावी आणि सगळ्या लोकांना सुखा समाधानानं जगण्याचा मार्ग मोकळा करून द्यावा, अशी माझी आग्रहाची विनंती याद्वारे मी करतो आहे.
नाही जर नाही पण जर असं जर बघितलं तर भारतीय संविधानानुसार जे पन्नास टक्क्याचं जे सध्या आरक्षणाची जे मर्यादा आहे त्यापेक्षा वाढवता येत नाही. आणि मग जर समजा वाढवता येत नाही तर मग अशा वेळेस मराठ्यांना आरक्षण कसं मिळेल?
कसं आहे, वाढवता येत नाही हा भाग वेगळा, परंतु जर केंद्र सरकारनं मनात घेतलं तर वाढवू शकतो आणि त्याला वाढवायचंच नसेल तर मग त्याला वाढवता येत नाही, वाढवता येत नाही, नुसतं काहीतरी द्यायचं काम आहे. माझं काय म्हणणं आहे, या देशामध्ये राहणारा O B C, S C, S T आणि ओपन या देशाचे सुपुत्र आहे, भूमिपुत्र आहे आणि सर्वांना न्याय मिळायला पाहिजे. कारण ओपनमध्ये गरीब असतील ना, O B C, S C, S टीच का, ओबीसी ओपनमध्ये गरीब असतील, म्हणून सर्वांना सारखा न्याय मिळवण्यासाठी पहिले या देशाची जातनिहाय जनगणना करावी आणि जातनिहाय जनगणना केल्यानंतर बाबासाहेबांना संविधान संविधानामध्ये जाती नष्ट केलेली आहे, त्याच्यामध्ये प्रवर्ग निर्माण केलेला आहे.
बिलकुल. आता बस स्टॉप सुद्धा आलेला, काय नाव काय आहे तुमचं?
मोरेश्वर सुरकर.
मोरेश्वर सुरकर.
सुरकर
निश्चितच आता आपलं बस स्टॉप सुद्धा आलेला आहे, तुम्ही तुमच्या गावाकडे निघा आणि आम्ही आमच्या नागपूरला सुद्धा निघू. पण मात्र मात्र जे आता हे जे रिक्षा चालक आहे आपण यांच्याकडून सुद्धा आपण थोडं जाणून घेऊया, कारण ते सुद्धा
नागरिक
कोण्या प्रभागात येतात, काय येतात, त्यांची सुद्धा काय मागणी आहे आपण ते त्यांच्याकडून सुद्धा आपण थोडंसं जाणून घेऊया.
जुन्या प्रवर्गात येणारच नाही.
भाऊ थोडंसं साईडला घ्या, बस स्टॉपमध्ये टाकता येईल का रिक्षा? टाकता येईल तर थोडं बस स्टॉपमध्ये घ्या, रिक्षा घ्या. नक्कीच जी ही आजची चर्चा जी आहे एकंदरीतच चांगली चर्चा झाली आहे आणि काकाजीने जे मुद्दे मांडलेले आहे नक्कीच ते मुद्दे बिलकुल व्यवस्थितच मांडलेले आहे आणि नक्कीच ओबीसीने जरी आजच्या या सभेला जरी पाठ फिरवली असेल मात्र नेते मात्र अजूनही कायमच आहे. थोडं आता आम्ही वर्धेच्या बस स्टॉपवर उतरलेलो आहोत आणि थोडं रिक्षावाल्यांच्या सोबत थोडं ब- ब- बोललं पाहिजे. अं, दादा, आपल्या या- अ, वर्धेमध्ये आज ओबीसीची एक अ, सभा झाली आहे, पण मात्र अ, महत्वाच्या मुद्द्यावर झाली आहे, कारण जो मुद्दा चालू आहे आरक्षणाचा मुद्दा चालू आहे. ओबीसीचं एवढं म्हणणं आहे की बा आमच्या अ, कोठ्यामधून मराठ्यांना आरक्षण देऊ नये. तुम्हाला काय वाटते हे?
पहिले तर बाबासाहेबांनी यांना सांगितलं होतं की आरक्षण अं, देतो म्हणून, त्यावेळेला का नाही घेतलं बा?
म्हणजे कोणी
अं, बाबासाहेबांनी सांगितलं होतं मराठ्यांना.
कोणाला सांगितलं होतं? मराठ्यांना.
मग त्यावेळेला जर अं, जरूरत होती त्यावेळेला काहून नाही घेतलं बा?
हा, बरोबर. तर त्या
आता का अं, आरक्षण पाहिजे?
त्यावेळेस अं, म्हणजे खालच्या जातीच्या लोकांना आरक्षण मिळत होतं म्हणून असं त्यांना वाटत होतं की आम्ही मराठी आहोत, आम्हाला आरक्षणाची गरज नाही. त्याच्यामुळं ते जमीनदार लोक, मोठे लोक होते.
पण बाकीच्या लोकांचा फरक पडला ना, जे त्यांच्यामध्ये काही गरीब लोक होते, ज्यांना जे चांगले लोक होते त्यांना तर काही फरक नाही पडला, पण जे सा- सर्वसाधारण लोक होते प्रत्येक जातीमध्ये आहे. तर माझं एकच म्हणणं होतं, त्यांनी आपली सोच सोचली आणि जे खालचे लोक होते यांचं नुकसान केलं.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. नाही, तुम्हाला काय वाटते का मराठ्यांना आरक्षण भेटलं नाही पाहिजे का?
भेटलं पाहिजे ना, बिलकुल भेटलं पाहिजे,
बिलकुल.
ओबीसीतून नाही.
हम्म.
पण त्यांच्याच कोट्यातून भेटलं पाहिजे, मला असं वाटते.
अच्छा, त्यांना वेगळं वेगळं आरक्षण द्यायला पाहिजे नाही का?
हा हो, बिलकुल बिलकुल.
निश्चितच ब- म्हणजे प्रत्येकांची भावना हीच आहे की मराठ्यांना सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे, कारण त्या समाजामध्ये सुद्धा गरीब आहे. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे घटनेचा मसुदा तयार केला होता आणि ओबीसीना, एस सी, एस टींना जेव्हा आरक्षण देण्यात आलं तेव्हाच बाबासाहेबांनी समोरचा काळ तो अ, विचार करून ठेवला होता की म- मराठ्यांना सुद्धा अ, या स- आरक्षणाची गरज पडेल. आणि तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही सुद्धा आरक्षण घ्या, पण तेव्हा मराठ्याच्या ज्या नेत्यांनी आहे ते आरक्षण जे आहे ते नाकारलं होतं. पण तो त्या नेत्यांचा फटका आजही इथल्या गरीब मराठ्यांना तो बसत आहे. आणि एकशे दोनवी जेव्हा घटना दुरुस्ती झाली त्या घटना दुरुस्तीमध्ये सुद्धा चक्क या अ, मोदी सरकारनेच त्याच्यामध्ये घटना दुरुस्तीमध्ये हे केलेलं आहे की जे जे पन्नास टक्क्याचं जे आरक्षणाची अट आहे त्यापेक्षा आरक्षण देता येत नाही. त्या बिलावर सुद्धा मराठ्याच्या आणि ओबीसीच्या सगळ्या नेत्यांनी त्या सह्या केलेल्या आहे. म्हणूनच आता एक पेचातला मुद्दा आहे की जर मराठ्यांना जर आरक्षण द्यायचं असेल तर ते केंद्र सरकार देऊ शकते आणि केंद्र सरकार देऊ शकते जी पन्नास टक्क्याची अट जी आहे ते अट ते रद्द करून पुन्हा त्यावर जे आरक्षण आहे म्हणजे पंधरा टक्के वीस टक्के जर वाढवायचं असं असं बिल त्यांना संसदमध्ये अमेंडमेंट करून ते राज्यसभामध्ये आणि नंतर राष्ट्रपतीकडे घेऊन जावं लागेल, तेव्हाच ते मराठ्यांना आरक्षण मिळू शकते. पण एकंदरीतच सर्व समाजातल्या रिक्षावाल्यापासून असेल की बा भाजीपाला विकणार असो की कोणीही व्यक्ती असो, सगळ्यांना वाटते की मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. बघत राहा डब्ल्यू एस न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.